अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आपण पाहणार आहोत आपण आपल्या कुलदेवतेची सेवा कशा प्रकारे केली पाहिजे आणि ती सेवा कोणती. नीतिनियमाने जर आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा केली तर आपली कुलदेवता नक्कीच आपल्यावर प्रसन्न होते व आपल्या मनातल्या सर्व इच्छा कुलदेवता पूर्ण करते. आपल्या घरामध्ये सुख शांती लाभते. त्याचबरोबर घरातील आरती अडचणी संकटे दूर होण्यास मदत होते. संकटे <clears throat> घरामध्ये मंगल कार्य जर होत नसेल किंवा एखाद्याचे महत्त्वाचे जर काम आपल्या घरामध्ये जर पार पाडत नसेल तर आपण आपल्या कुलदेवतेची सेवा केली पाहिजे. मग कुलदेवतेचा जो कोणता वार असतो त्या वारी आपण आपली समजा मंगळवार कुलदेवतेचा सेवेचा वार जर म्हटलं, ज्याला कुणाला कुलदेवतेचा वार माहीत नसेल, जवळ तुळजापूरची देवी किंवा रेणुका माता, ज्यांचा कुणाचा मंगळवार किंवा शुक्रवारी आपण ही सेवा करू शकतो. त्यामुळे आपल्यावर कुलदेवता प्रसन्न होते. आपल्या कामामध्ये अडथळे येत असतील ते ही सेवा केल्यामुळे येत नाही आहेत. तर ती कोणती सेवा, जर समजा दररोज कुणाला जर कुलदेवतेची सेवा कर करावी लाग शक्य नसेल करणं, कोणाचे कामे असतात, कुणी जॉबला असतं, जर शक्य नसेल तर तर आपण जो कोणता कुलदेवतेचा वार असेल त्या दिवशी तरी नक्की नीतिनियमाने सेवा केली पाहिजे. तर ती सेवा कोणती? ना कुलदेवतेची उपासना केली पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे, नऊ आर्णव मंत्र हा आपण आपल्या घरामध्ये बोलला पाहिजे. एक माळ कुलदेवते ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा केला पाहिजे. एक माळ नऊ आर्णव मंत्र या नऊ आर्णव मंत्र या नावाच्या जपाचा केला पाहिजे. यामुळे सुद्धा तुम्ही पाहू शकतात आपल्या घरामध्ये सुख शांती पण येण्यास मदत होते. आपली कुलदेवताही आपल्यावर प्रसन्न राहते. वर्षातनं एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेला भेट देऊन आले पाहिजे. दरवर्ष वर्षातनं एकदा तरी जाऊन आले पाहिजे. जर कुणाला वर्षातनं एकदा जाणं शक्य नसेल तर कदाचित तीन वर्षातनं एकदा तरी आपण आपल्या कुलदेवतेला जाऊन आलं पाहिजे. त्याचबरोबर जर आपल्या घराच्या शेजारी जर देवीचं मंदिर असेल तिथे आपण पौर्णिमेला किंवा जो ज्या दिवशी आपला मंगळवार किंवा शुक्रवार असेल त्या दिवशी आपण जाऊन देवीला देवीचे दर्शन घेऊन आले पाहिजे. अशा प्रकारे जर आपण नीतिनियमाने जर कुलदेवतेची सेवा जर केली तर नक्कीच आपले कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. आणि ज्यांना कुणाला कुलदेवता माहीत नसेल त्यांनी जवळपास केंद्रामध्ये जाऊन आपली कुलदेवता कोणती आहे हे विचारून घ्यावे. पण दररोज नीतिनियमाने जसे आपण इतर सेवा करतो तशी कुलदेवताचीही सेवा केली पाहिजे. हे कसं असतं, आपल्या कुलदैवत आणि कुलदेवता हे आपल्या घराचे रक्षण करत असतात. आपल्याला चांगल्या कामामध्ये मदत म्हणजे आपल्याला कोणतेही कार्य करण्यामध्ये चांगले स मार्ग दाख म्हणजे चांगले आपले म्हणजे कोणतेही काम होण्यासाठी चांगले मार्गदर्शन करत असतात. आपल्या पाठीमागे <clears throat> आपल्याला चांगल्या प्रकारचे मार्ग दाखवत असतात. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवतेची सेवा ही नक्की केली पाहिजे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.